जिन्सी परिसरात नववर्षाच्या सुरुवातीलाच खून झाला आहे. हॉटेलमध्ये मित्रासोबत चहा पित असलेल्या तरुणाची चाकूने मारत हत्या करण्यात आली आहे. साजेब खान शकील खान असे या मृत तरुणाचे नाव आहे. तर मित्र त्याच्यासोबत होता. मित्रावरही मारेकऱ्यांनी चाकूने वार करत जीवे मारण्याचा प्रयत्न केला. ही घटना शुक्रवारी दुपारी चार वाजता बाजीपुऱ्यात घडली आहे.
साजेब मित्र सय्यद फैजल सय्यद शायक याच्यासोबत शुक्रवारी दुपारी घराजवळील एका चहाच्या हॉटेलमध्ये गेला होता. गप्पा मारताना असतानाच तेथे त्याच्या परिसरात राहणाऱ्या एका तरुणाने जात थेट शिवीगाळ केली. काय झाले हे कळायच्या आत मारेकऱ्यांनी खिशातून चाकू काढून साजेदवर वार केला. यात साजेद गंभीर जखमी होऊन खुर्चीवरून खाली कोसळला. त्याच्यावरील वार थांबवण्यासाठी धावलेल्या सय्यद फैजलवरदेखील मारेकऱ्यांनी वार केला. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. रक्तबंबाळ अवस्थेत पडलेल्या साजेबला खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी त्याच्यावर उपचार सुरू केला. मात्र काही वेळात त्याला मृत्यू झाला. खोल जखम व अतिरिक्त स्राव झाल्याने त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी यावेळी स्पष्ट केले. आरोपीच्या शोधासाठी दोन पथके रवाना झाले. घटनास्थळी माहिती कळताच निरीक्षक रामेश्वर गाडे, सहाय्यक निरीक्षक अनिल मगरे, उपनिरीक्षक रोहित गांगुर्डे यांनी घटनास्थळी धाव घेतली. आरोपी परिसरातच असल्याचे कळल्यानंतर दोन पथके त्याच्या शोधासाठी रवाना झाले. तर जखमी सय्यद फैजलला रुग्णालयात दाखल करण्यात आले. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.